महाराष्ट्रातील लाडक्या प्रेक्षकांचं आपल्या Lokhit Marathi चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण ज्या भाज्या सतत फ्रीजमध्ये ठेवतो त्याचा किती गंभीर परिणाम आपल्या शरीरावर होतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फ्रिजमध्ये ठेवता क्षणी विषारी बनतात हे पाच पदार्थ. पोटात बनते कॅन्सरची गाठ. प्रत्येक घरातील लोक या गोष्टी फ्रिजमध्ये कधी ना कधी ठेवतातच. कॅन्सर हा धोकेदायक आजार आहे जो मृत्यूच्या अगदी जवळ घेऊन जातो. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की यामध्ये फ्रिजमध्ये ठेवलेले पाच पदार्थ जबाबदार असू शकतात, जे अजिबात तुम्ही फ्रिजमध्ये ठेवू नका. नवीन माहिती आहे. एक प्रसिद्ध आयुर्वेदिक expert, health coach doctor Dimple Jangra यांनी दिलेल्या माहितीनुसार हे पाच पदार्थ एक वेळ फेकून द्या. खराब झाले तर जनावरांना चारा कुठेही फेकून द्या, पण हे पदार्थ फ्रिजमध्ये ठेवू नका. फ्रिजमध्ये हे पदार्थ ठेवले तर तुम्ही कॅन्सरला बळी पडू शकता. कोणताही अन्नपदार्थ, फळे, भाज्या आपण खराब होऊ नये म्हणून रेफ्रिजरेटर म्हणजेच फ्रिजमध्ये ठेवतो. पण तुम्हाला हे माहिती आहे की काही गोष्ट ही फ्रिजमध्ये ठेवणे हे खाद्यपदार्थांसाठी चांगलं नसतं, त्यामुळे त्यांच्यामध्ये विष तयार होते. होय, काही पदार्थ फ्रिजमध्ये ठेवले की त्यांच्यामध्ये विष तयार होतात. हे विषारी पदार्थ अतिशय धोकेदायक असतात. नवीन माहिती समोर आली. शरीराला ते अशा प्रकारे हानी पोचवतात की त्यामुळे आपल्या शरीरात कर्करोगाच्या म्हणजेच कॅन्सरच्या पेशी तयार होऊ लागतात. त्यामुळे आयुर्वेदिक डॉक्टर आणि gut health coach doctor Dimple Jangra यांनी सांगितले की फ्रिजमध्ये हे चार ते पाच पदार्थ फ्रिजमध्ये ठेवू नका. त्यांनी सक्त मनाई केलेली आहे. त्यांच्यामध्ये घरामध्ये आपण चुकून का होईना एक तरी पदार्थ कधी ना कधी फ्रिजमध्ये थंड होण्यासाठी ठेवतो, त्यामुळे त्या आपण ठेवणं टाळलं पाहिजे. अगदी पैसे वाया गेले तरी चालतील, वस्तू खराब झाल्या तरी चालतील, पण या वस्तू फ्रीजमध्ये ठेवणं टाळा. तर व्हिडिओमध्ये डिटेल आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही तर पूर्णपणे लक्षपूर्वक पाहाच, पण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका, कारण की एक छोटीशी चूक तुम्हाला कर्करोग म्हणजेच कॅन्सर घेऊन येऊ शकते. फ्रीजमध्ये या पाच ते सहा वस्तू ठेवल्या की त्यांच्यामध्ये विष तयार होतं आणि शरीरामध्ये कॅन्सरच्या गाठी होऊ शकतात. पोटामध्ये पीळ पडतोय, आतड्याला त्रास होऊ शकतो, कॅन्सरच्या गाठी शरीरभर पसरू शकतात. त्यामुळे या पाच ते सहा गोष्टी कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. फेकून द्यायची वेळ जरी आली तरी चालेल, पण आरोग्यासाठी खूप मोठा धोका. प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञांची माहिती. भाज्या किंवा फळं फ्रेश ठेवण्यासाठी लोक नेहमी फ्रिजचा वापर करतात.
ज्या लोकांकडे रोज भाजी किंवा फळं आणण्याचा वेळ नसतो ती लोकं फ्रिजमध्ये एकदाच भाजीपाला आणून आपण फ्रिजमध्ये ठेवतो. पण काय होतं, फ्रिजमध्ये या गोष्टी बऱ्याच वेळा फ्रेश राहतात, पण तज्ज्ञ असं सांगतात की काही फळं आणि भाज्या फ्रिजमध्ये ठेवणं खरोखर टाळलं पाहिजे. जर ही फळं किंवा भाज्या किंवा या काही वस्तू जर फ्रिजमध्ये ठेवल्या तर फूड पॉइझनिंग म्हणजेच त्याच्यामध्ये विष होण्याचा धोका वाढू शकतो. पण चला तर जाणून घेऊयात कोणत्या अशा त्या भाज्या आहेत, पाच ते सहा, की ज्या फ्रिजमध्ये ठेवल्यास कर्करोग होऊ शकतो, पॉइझनिंग होऊ शकतं. आता पहिली जी भाजी आहे ती बऱ्याच वेळा कोणी पाहिजे तेवढी फ्रिजमध्ये ठेवत नाही, पण चार ते पाच नंबरच्या अशा काही भाज्या आहेत की त्या गॅरंटेड तुम्ही फ्रिजमध्ये ठेवल्या वाचून राहत नाही. पण तत्पूर्वी पहिली जी भाजी किंवा पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे लसूण. डॉक्टर डिम्पल यांनी सांगितलं की तुम्ही सोललेला लसूण जो आहे तो कधीच विकत घेऊ नका. अर्थात विकत घेतानाच मार्केटमध्ये सोललेला लसूण मिळतो, पण तुम्ही सोललेला न घेता तो पूर्ण कव्हर असलेला घ्यावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लसूण सोललेल्या परिस्थितीमध्ये कधीही रेफ्रिजरेटर म्हणजेच फ्रिजमध्ये ठेवू नका. बऱ्याच वेळा काय होतं, महिला पूर्ण हप्ताभराचा एकदा लसूण सोलून ठेवतात, फ्रीजमध्ये ठेवतात, डीप फ्रीज करतात. तर ते पूर्णतः चुकीचं आहे, कारण की त्यावर एक विशेष प्रकारची बुरशीची वाढ लवकर होते. शिवाय त्यामध्ये पॉइझनिंग म्हणजेच विष तर तयार होतंच, पण एक कॅन्सरचं देखील कारण असल्याचं संशोधनांना दिसून आले. त्यामुळे नेहमी न सोललेला लसूणच खरेदी करा. आणि बऱ्याच वेळा जो न सोललेला लसूण आहे तो डीप फ्रीज असतो. भरपूर सुपरमार्केटमध्ये डीप फ्रीज केलेला लसूण मिळतो आणि तो महिनाभर लोक चालवतात, तर ते सर्व आज चुकीचं आहे. त्यामुळे आपला जो रेग्युलर लसूण आहे तोच घेऊन जा. दुसरा पदार्थ, बऱ्याच वेळा आपण कापतो, कापल्यानंतर फ्रिजमध्ये ठेवतो, त्याचा वास जाऊ नये, खराब होऊ नये म्हणून, तो म्हणजे कांदा. कांदा हे कमी तापमानाने प्रतिरोधक असतात. जेव्हा तुम्ही कापलेला कांदा किंवा कुठलाही कांदा रेफ्रिजरेटरमध्ये ठेवता तर त्याच्यामध्ये उपलब्ध असणारा स्टार्च तो साखरेमध्ये बदलतो आणि ते सहजपणे बुरशीसारखं बनतं. बरेच वेळा लोक अर्धा चिरलेला कांदा फ्रिजमध्ये ठेवतात, त्यामुळे वातावरणातील सर्व घातक जीवाणू आणि बॅक्टेरिया त्यात. आता पुढचा जो पदार्थ आहे तो शक्यतो नव्याण्णव टक्के लोक कोणी फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण त्याच्या नंतरचा पुढचा पाच नंबरचा पदार्थ शंभर टक्के लोक फ्रीजमध्ये ठेवतात आणि त्यांनी बऱ्याच वेळा कॅन्सरचा धोका वाढतो. पण तत्पूर्वी तांदूळ ही चूक प्रत्येक घरात होते. बऱ्याच वेळा काय होतं की आपण कच्चा तांदूळ तर फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण शिजवलेला तांदूळ जर उरला, भात जर उरला तर आपण काय करतो की तो फ्रीजमध्ये ठेवतो.
पण हा तांदूळ देखील जलद उर्शी पकडतो. पण त्यामुळे तांदूळ तुम्ही जर तुमच्या रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्याशिवाय दुसरा पर्याय नसेल तर चोवीस तासापेक्षा जास्त काळ त्यात राहणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे जर तुम्हाला ठेवावंच लागला तर तो जास्तीत जास्त चोवीस तासाच्या आतच वापरा. कारण की एक अभ्यासामध्ये असेही लक्षात आलं की जर एक ऑप्शन असेल की तुमच्याकडे सडलेलं मांस आहे आणि सडलेला तांदूळ आहे, तर तुम्ही काय खाल? तर सडलेलं मांस हे सुरक्षित असू शकतं, कारण की तांदुळामध्ये फूड पॉयझनिंग सगळ्यात जबरदस्त होतं. आता पुढचा सगळ्यात घातक पदार्थ टोमॅटो. होय, टोमॅटो जवळपास सर्वच घरामध्ये फ्रीजमध्ये ठेवला जातो. बहुतेक लोक टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवतात, त्याची चव, फ्लेवर आणि त्याचा रस तर नष्टच होतो. पण एका चुकीमुळे टोमॅटोतले पोषक घटकसुद्धा नष्ट होतात. टोमॅटो साठवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे टोमॅटो रूम टेम्परेचर, म्हणजे जे रूममध्ये टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरला ठेवावे. त्यानंतरचा पुढचा पदार्थ शिमला मिरची. शिमला मिरची देखील फ्रीजमध्ये ठेवली जाते. ही सवय ताबडतोब बंद करा, कारण की कमी तापमानात शिमला मिरचीची स्किन मऊ होते, तिच्यातला कुरकुरीतपणा गमावला जातो, ज्यामुळे शिमला मिरचीची चव नष्ट होते. शिमला मिरची अत्यंत पोषक भाजी म्हणून ओळखली जाते, पण या गैरसमजामुळे शिमला मिरची ताजी ठेवण्याच्या उद्दिष्टाने फ्रीजमध्ये ठेवली जाते व ती ताजी राहण्यापेक्षा खराब होते, तिची क्वालिटी उतरते. याचबरोबर एक पदार्थ आहे काकडी. तर ती काकडी देखील तुम्ही फ्रीजमध्ये घेणे टाळलं पाहिजे. यामध्ये जे ॲग्रिकल्चर सायन्स आहे याच्यानुसार काकडी दहा डिग्रीपेक्षा कमी तापमानात तीन दिवस जर ठेवली गेली तर ती वेगाने सडू लागते. त्यामुळे काकडी देखील फ्रीजमध्ये ठेवण टाळा. तर या काही महत्त्वाच्या भाज्या ज्या तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवता फेकून द्या, पण हे करू नका, कारण की पॉइझनिंग होऊ शकत. तर व्हिडिओ कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.